सरपंच निकाल मागे घ्यावं तेवढे त्या साईडचेच. अहो गाड्या सोडा झेंडेवाले, तो हिरवा टावेलवाला मागे घ्या, वेळ लागायला लागला. गाड्या सोडल्या,
गाड्या सुटल्या, फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू झाली.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला अमरापूरकरांचं मैदान, या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय.
सहा गाड्या, सहा गाड्या, सुंदर अशा सहा गाड्या पळतात.
अलीकडे कोकतेला, पलीकडे राजा, तिकडा महाकाल आहे. लढत चालू आहे.
अतिशय सुंदर.
अलीकडे कोकटेल आणि अच्युत
लढत झाली.
अतिशय सुंदर. आड्याल रणमशी आणि पलीकडा शिवनाथ आणि इकडे सनी. तिघात अट्टी आणि तट्टीची लढत झाली. अलीकडे सनी होता, मध्ये अच्युत होता आणि पलीकडे माडव्याचा अश्विन होता. संदीप बाप्पा तडसरकर इकडे स्टेजवर या.
त्यांचं काय आहे?